होऊन होऊन काय होईल, होऊन होऊन काय होईल, तुझ्या असण्याची झाली ना, तशीच, अगदी तशीच तुझ्या नसण्याचीही सवय होईल. हाकेला ओ मिळता मिळता हाक हवेत विरून जाईल. नसण्याची सवय म्हणजे तुला विसरेन मी असं नाही हां. फक्त यापुढे मात्र आरपार दिसणाऱ्या काचेचे रूपांतर आरशात होईल आणि त्यात आधी पलीकडून दिसणाऱ्या तुझ्या चेहऱ्याऐवजी माझाच चेहरा प्रतिबिंबित होईल. आणि त्यात आधी पलीकडून दिसणाऱ्या तुझ्या चेहऱ्याऐवजी माझाच चेहरा प्रतिबिंबित होईल. आणि जेव्हा आरशामागचा तो पारा मला सहन होणार नाही ना, तेव्हा तो आरसा मी फोडून टाकेन. मग बिंब, प्रतिबिंब असं काहीही न उरता ते तुकडे व्यापून उरतील माझं मन. मग बिंब, प्रतिबिंब असं काहीही न उरता ते तुकडे व्यापून उरतील माझं मन. आणि मन चिरत जाणाऱ्या त्या प्रत्येक तुकड्याला मी सांगेन तुझं नाव, फक्त तुझं नाव. Thank you.